नगरपंचायतचे भोंगड कारभार चव्हाट्यावर, नालीमध्ये घाणीचं साम्राज्य. नगरपंचायत एटापल्ली येथील नाली किमान दोन ते तीन वर्ष लोटली तरी सुद्धा या नाल्याची सफाई करण्यात येत नाही. या नाल्यांची सफाई करायला सांगितली असता फक्त एक दिवस नगरपंचायत एटापल्ली मधील दोन कामगार पाठविण्यात आले आणि नागरिकांना देखावा करून गेले. त्यानंतर कुणाचंही लक्ष नाही असं स्पष्ट दिसतंय. आता पावसाळ्यामध्ये सुरू होत असल्यानं सदर नाल्यांची सफाई करून द्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. पावसाळ्यात पाणी साठा होईल, त्यात घनकचरा आणि मच्छर जमा होतील आणि नागरिकांना त्रास निर्माण होईल. त्यामुळे नगरपंचायतनं या नाल्यांची लवकरात लवकर पूर्ण सफाई करून द्यावी असं मत व्यक्त केलं जातंय. नगरसेवक एकदा तरी प्रत्यक्षात पाहावं आणि सफाई कामगार लावून लगेच पाऊस सुरू होण्यापूर्वी सफाई करून द्यावी. वर्षभरातून नागरिकांना ब्लिचिंग पावडर दोन ते तीनदा द्यायला हवं, परंतु वर्षभरात फक्त एकदाच भेटतं, बाकीचं पावडर जातं तरी कुठं असा नागरिकांना प्रश्न पडलाय. नागरिकांचं म्हणणं आहे की या नाल्याची सफाई करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आणि सोलर ड्युअल पंपची सुद्धा सफाई करण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात येत नाही. Bureau report, news seven Marathi करिता प्रतिनिधी तेजस गुज्जलवार, एटापल्ली, गडचिरोली.